जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Maharashtra Navnirman सेना पंढरपूर व मंगळवेढा तालुक्याच्या वतीनं व मनसे नेते दिलीप धोत्रे यांच्या संकल्पनेतून रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी इंग्लिश स्कूल मंगळवेढा येथे मनसे केसरी 2024 जंगी कुस्त्याच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं होतं. मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष व मनसे प्रमुख राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांच्या हस्ते कुस्ती मैदानाचं उद्घाटन करण्यात आलंय. या कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी मंगळवेढा शहर तालुक्यासह जिल्ह्यातील कुस्ती शौकीनांनी मोठी गर्दी केल्याचं दिसून आलं. मनसे केसरीच्या 5 लाख रुपये इनामी कुस्तीसाठी उपमहाराष्ट्र केसरी पैलवान महेंद्र गायकवाड व छत्रसाल स्टेडियम दिल्लीचे पैलवान आशिष हुड्डा यांच्यात अंतरिम थरारक लढती झाल्या. अमित ठाकरे व राज ठाकरे यांचे कुस्ती मैदानाच्या ठिकाणी आगमन होताच समर्थकांनी प्रचंड जल्लोषात त्यांचं स्वागत केल्याचं दिसून आलं. पंढरपूर प्रमाणेच मंगळवेढा शहर तालुक्यातही मनसे नेते दिलीप धोत्रे यांचा संपर्क मोठा असून आजच्या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं दिलीप धोत्रे यांनी विधानसभेचे मैदान मारण्यासाठी जोरदार तयारी केली आहे अशीच भावना व्यक्त होताना दिसून आली. तर मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांनीही मैदानातून उपस्थितांशी संवाद साधला. या कुस्ती स्पर्धेत सहभागी होण्यासाठी राज्यभरातून नामांकित मल्ल सहभागी झाल्याचं दिसून आलं. इतक्या भव्य दिव्य प्रमाणात मंगळवेढा शहरात प्रथमच कुस्ती मैदानाचं आयोजन होत असल्याबद्दल मनसे नेते दिलीप धोत्रे यांचे अभिनंदन करण्यात आलं. आखाडा प्रमुख म्हणून मारुती वाकडे, दामोदर घुले, भीमन्ना माळी, सोमनाथ बुर्जे, महेंद्र देवकते यांनी काम पाहिलं. तर उत्साहवर्धक समालोचन पैलवान धनाजी मदने, अशोक धोत्रे, ज्ञानेश्वर अस्वले यांनी केलं.
आता मला कोण बोललं की मैदानात उभं राहायला पाहिजे? कोणीतरी ह्यांच्यापैकी मला फेकून दिलं असतं ना, मी थेट मुंबईला पोचलो असतो. नाही पण बापू, तुम्ही जो कार्यक्रम घेतलाय तुम्हाला खरंच खूप खूप अभिनंदन. उत्तम कार्यक्रम घेतलाय.
तुम्ही काही पैलवानांचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते मला वाटतं की कुस्ती चालू असतानाच संपवले, त्याच्यामुळे खूप खूप अभिनंदन तुमचं. आणि तुम्ही काही म्हणजे आपल्या पक्षाने, राजसाहेबांनी जे उमेदवार जाहीर केले त्याच्या पहिल्या पाचातले तुम्ही आहात, त्याच्यामुळे साहेबांना तुमच्याकडनं काय अपेक्षा आहे ते तुम्हाला पण माहिती आहे, पण ते अपेक्षा आपण एकत्र पूर्ण करू हे मी तुम्हाला शब्द देतो. कारण इकडे आल्यावर मला पहिल्यांदा व्यासपीठावर असताना मी काही पैलवानांशी हात मिळवला तर मी विचार केला की ह्यांचा हात एवढा हलका असतो, म्हणजे मी जास्त ताकदवर आहे की काय. पण मला आज कळलं की हे ताकद फक्त कुस्तीत वापरतात आणि स्वतःच्या हक्कासाठी वापरतात. त्याच्यामुळे मी ह्याच्या पुढे ह्यांना डाऊट नाही करणार किंवा ह्यांच्यावर शंका नाही घेणार, कारण ह्यांची ताकद मला आज कळली. सांगायचं आहे की इकडचे अनेक विषय आहेत, शेतकऱ्यांचे असतील किंवा पैलवानांचे असतील, ते आपण मिळवून सोडवू. त्याच्यामुळे तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन.
Maharashtra राज्य विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित साहेब राजसाहेब ठाकरे या ठिकाणी आपला मनोगत व्यक्त करते.
महेंद्र गायकवाडनं कब्जा घेतला. महेंद्र गायकवाड मंगळवेढ्याच्या संतभूमीचा सुपुत्र, अर्जुनवीर काका पवारांचा पट्टा, शिवछत्रपती गोविंद पवारांचा पट्टा. टेंभुर्णीमध्ये ही कुस्ती झाली आणि अनेकाला ही कुस्ती महेंद्र गायकवाड बरोबर परत व्हावी. महेंद्र गायकवाडनं वर्चस्व सिद्ध केलं होतं आणि धोकेबाज पैलवान आशिष हुड्डानं ते आव्हान संपुष्टात आणलं होतं. महेंद्र गायकवाडचा जगात कोण हात धरत नाही. जगातला नंबर 2चा पैलवान आहे आणि भारतातला नंबर 1 पैलवान होण्याची त्या मनगटात ताकद आहे. असा महेंद्र बाहुबली आणि आशिष हुड्डा दक्षिण भारत आणि उत्तर भारत असा मुकाबला मनसे केसरीचा सन्माननीय दिलीप बापू धोत्रे साहेबांनी Maharashtra च्या इतिहासामध्ये पहिली कुस्ती स्पर्धा मनसे केसरीची कुठे ठेवली तर संत भूमी मंगळवेढा. दिलीप बापूंच्यासाठी सर्वांनी टाळ्या करा.
वाजवा टाळ्या सर्वजण, शबास साहेब, टाळ्या वाजवा टाळ्या.
विनोबा
इलेक्शन आल्यावर साड्या वाटते, बापू आमचे कायम साड्या वाटते. हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू असतोय, सगळे कार्यक्रम चालू असते. गोरगरिबाचा नेता आमचा बापू.
शबाश शबाश. ओ महेंद्र गायकवाड 605, अर्जुनवीर काकासाहेब पवार आणि शिवछत्रपती गोविंद पवार त्याचा पट्टा, स्वर्गीय काकासाहेब गायकवाडाचा पुतण्या, मंगळवेढ्याचा पैलवान विजय. टाळ्या करा सर्वांनी.
कराची गर्दी कमी करा प्लीज, गर्दी कमी करा. मंगळवेढा तालुक्याला पहिली गदा दिली.